महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जिल्ह्यामध्ये दर दिवसाला फक्त 100च अर्ज काय आहे सविस्तर माहिती बघण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेअर नक्कीच. राज्यातील बांधकाम कामगाराचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपासून सर्वच अर्ज प्रलंबित असल्याने त्यांना वेगवेगळ्या योजनांचे लाभ मिळत नाही. 10 जूनपर्यंत पूर्णच काम ठप्प होते. आता मंडळाच्या कामकाजावरती ताण पडलेला असून तो कमी करण्यासाठी कर्मचाऱ्याची वाढ करणे गरजेचे आहे. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये दर दिवसाला फक्त 100च अर्ज स्वीकारण्याची अट अत्यंत चुकीची आहे, ती रद्द करा या मागणीनुसार ही अट रद्द करण्यात आली आहे. बांधकाम कामगाराचे इतर लाभाचे अर्ज प्रलंबित असून त्यांना कागदपत्र तपासण्यासाठी खूप उशिराची तारीख दिली जाते, त्यामुळे अनेक अर्ज प्रलंबित राहून पुन्हा एकदा बोजा वाढवणार आहे. मित्रांनो, तुम्ही पण योजनाच्या लाभासाठी अर्ज केला असेल तर अर्ज करून तुम्हाला किती महिने झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.